rakshabandhan म्हणजे बहीण भावाचं पवित्र व अतूट नात्याचे महत्त्व सांगणारा सण. शनिवारी हा सण साजरा होतोय. रक्षाबंधनाला अवघे काहीच क्षण राहिल्याने नागोठणे पालीसह जिल्ह्यातील अनेक बाजारपेठा गजबजून गेल्या आहेत. नागोठणे बाजार राख्यांनी फुललेला आहे. पारंपरिक दुकानांसह शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकान सजली आहेत. लहान मुलांसाठी खास कलाकुसरीचे राख्या बनवल्या आहेत. वीस रुपयांपासून दोनशे रुपयांपर्यंत राख्या विक्रीत आल्या असून राख्या खरेदीसाठी नागोठणे बाजारपेठेत महिलांची एकच झुंबड पाहावयास मिळते.
Video reporter Dhamsil Sawant, K T V news, Raigad.
Rakshabandhan म्हणजे बहीण भावाचं पवित्र व अतूट.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.